सर नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
गणेश माळी, सांगोला.
बरं, आपल्याला तब्येतीचा काय त्रास होता बरं?
मला मूळव्याधाचा त्रास होता.
मूळव्याधाचा त्रास होता. साधारण किती वर्षापासून मूळव्याधचा त्रास होता तुम्हाला?
एक 6-7 वर्ष होता.
6-7 वर्षाचा मूळव्याधीचा त्रास होता. बरं, त्या दरम्यान हे जे धन्वंतरी कंपनीचं एमेरिच पाईल रिलीफ आणि झायमोलॅक्स आहे, हे आपणाला कुणी सजेस्ट केलं बरं?
दीपक सरांनी.
बरं, बापू कोडेकर. आता हे आमचे दीपक भंडारे सर आणि हे आमचे मित्र बापू कोडेकर सर सांगोल्यामध्ये आपलं धन्वंतरीचं काम पाहत आहेत. साधारण तुम्ही औषध घेतलं त्यावेळेस तुम्हाला मूळव्याधचा त्रास होता आणि 6 ते 7 वर्षापासून त्रास होता. कितव्या दिवशी तुम्हाला फरक जाणवला?
15 दिवसानंतर चालू झालं.
15 दिवसानंतर फरक सुरू झाला. किती दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळाला बरं? म्हणजे एक महिना तुम्हाला रिझल्ट मिळाला.
एका महिन्यात.
मग जो त्रास होता तो पूर्णपणे थांबला?
100% बंद.
पुन्हा आता ते औषध घेऊन, हे औषध घेऊन किती महिने झाले बरं? समजा तुम्हाला अंतर किती पडला आजपर्यंत?
एक वर्ष होऊन गेलं.
वर्ष होऊन गेलं. या वर्षभरामध्ये कधी तुम्हाला मूळव्याधीचा परत त्रास? काही पण तुम्ही खाऊ शकता. बरं, आणि तुम्ही सांगितलं की यातलं निम्म औषध तुम्ही आपल्या मित्रांना दिलं. हे मित्र आहेत तुमचे. सर, तुमचं नाव सांगा.
नितीन नारायण राऊत.
बरं, म्हणजे यांना फक्त निम्म्या औषधामध्ये फरक पडला आणि उरलेलं औषध ते तुम्हाला दिलं. तुम्ही किती दिवस औषध खाल्लं सर हे?
15 दिवस खाल्ले.
मग 15 दिवसाच्या औषध खाण्याच्या पूर्वी तुम्हाला त्रास होता का मूळव्याधचा?
मुळव्याचा त्रास होता.
किती वर्षापासून?
1.5-1 वर्ष झालं.
1.5-1 वर्षापासून मूळव्याधचा तुम्हाला पण त्रास होता. आणि तुम्ही हे जे आहे आपलं इमेरिच पाईल रिलीफ, हे साधारण किती दिवस घेतलं?
15 दिवस.
15 दिवसात तुम्हाला किती फरक पडला?
फरक पडलाय चांगला.
म्हणजे आता मूळव्याध हा विषय काहीच त्रास नाही, काही पण खाऊ शकता तुम्ही.
आता सध्या तर काय त्रास नाही. काय पण खाऊ शकतो.
म्हणजे अशा पद्धतीचे धन्वंतरी कंपनीचे एमेरिच पाईल रिलीफ झायमोलॅक्स घेऊन सरांना खूप चांगले रिझल्ट आले. जर बरं सर, तुम्ही ज्या ज्या व्यक्तींना मूळव्याधचा त्रास आहे, मग एक वर्षापासून असू द्या कदा, त्यांना काय सल्ला देणार बरं?
100% त्याने हे औषध घ्यावं.
बरं, निदान घेऊन पाहावं.
मला रिझल्ट आला. 100% रिझल्ट येतो हे औषधानं.
बरोबर.
त्याने वायपट खर्च न करता
विश्वास ठेवून एकदा हा प्रॉडक्ट घ्यावा. म्हणजे सरांचा पूर्णपणे आपल्या प्रॉडक्टवर विश्वास बसलेला आहे आणि जवळचे मित्र समजून त्यांनी ह्यांनासुद्धा आपल्यामधलं निम्म औषध दिल्यामुळं एका डोसमध्ये 2 पेशंट क्लिअर व्हायची ही मला असं वाटते पहिलीच घटना आहे. <laughs> बरं का.